ए, घोषणा द्या, घोषणा. व्हिडिओ व्हिडिओ द्या, व्हिडिओ म्हणतो काय म्हणते. लोकांच्या रिॲक्शन.
सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. अरे सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. अरे सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. अरे
आणि मला पारदर्शक कारभार.
अरे सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. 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 सांगलीचा विकास गेला खड्ड्यात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अरे सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात. सांगलीचा विकास गेला खड्ड्यात.
ठेकेदार
मुर्दाबाद.
ठेकेदार ठेकेदार खाली डोकं वर पाय.
मुर्दाबाद. मुर्दाबाद. महापालिका प्रशासन करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ठेकेदारच्या नावानं, महापालिकेच्या नावानं.
अरे सांगलीचा विकास सांगलीचा विकास सांगलीचा विकास सांगलीचा विकास महापालिका प्रशासनाच्या नावानं, ठेकेदाराच्या नावानं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं.
गेला खड्ड्यात. गेला खड्ड्यात. गेला खड्ड्यात. गेला खड्ड्यात. विजय असो.
आज आम्ही शंभर फुटीला इथं आलो होतो, रस्त्याची पाहणी केली. काल दुपारी इथं बारका खड्डा पडलेला, तो महापालिकेनं कॉन्ट्रॅक्टदारावरती कॉन्ट्रॅक्टर थांबवण्यासाठी तो जे सी बीनं खड्डा मोठा करून घेतलेला आहे. हा मार्चमध्ये रस्त्यात काम झालेला आहे. वीस को पंधरा कोटी वीस लाखाचं हे पैसे गेले कुठं? आता महापालिका असं चालू आहे की प- टक्केवारी द्या आणि कॉन्ट्रॅक्ट घ्या. हा जर रस्त्यात काम लवकर लवकर नाही झालं तर मनसे स्टाईलने आम्ही इथं आंदोलन करू. कंट्रॅक्टदाराला आणि महापालिका प्रशासनाला ह्याच खड्ड्यात आम्ही काढू.
तुम्ही आज काय केलं?
आज आम्ही या खड्ड्यात बसून महापालिकेचा कंत्राटदाराचा निषेध केलेला आहे आणि भविष्यात जर परत असं काय झालं तर मनसे काय असते त्या मनसे स्टाईलनं आम्ही आंदोलन करून पुढे दाखवू.
काही दिवसापूर्वी हा रस्ता महानगरपालिकेने ठेकेदाराला देऊन रस्ता हा त्याला नवीन करायला सांगितलेला. नवीन रस्ता केला आणि गेल्या तीन महिने तीन महिन्यापूर्वी हा रस्ता झालेला आहे आणि लगेच याला खड्डा पडला. हा खड्डा मुटो मुजवून मुजवून देण्यापेक्षा ठेकेदाराच्या अंगावर जर तुम्ही म्हणला पांघरून घालण्यासारखं काम हे महानगरपालिकेने केलेलं आहे. हा खड्डा लपवण्यासाठी यांनी मुद्दा म्हणून जे सी बी लावून हा मोठा खड्डा केला आहे आणि ठेकेदाराला पूर्णपणे त्यांनी सपोर्ट करायला लागल्यात. आणि महानगरपालिकेमध्ये अशा गोष्ट झाल्या की टक्केवारी द्या आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊन जा.
मग तुम्ही आज काय केलं?
आज आम्ही ह्या ठिकाणी बसून आंदोलन केलं आहे. हा जर रस्ता पंधरा दिवसात जर नाही व्यवस्थित झाला तर महानगरपाल महानगरपालिकेला मनसे आंदोलन किंवा मनसे स्टाईल काय असेल ते आम्ही या ठिकाणी पंधरा दिवसात महानगरपालिकेला दाखवू.